जालना लोकसभा मतदारसंघातून श्री मनोज जरांगे पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे. आज vanchit bahujan आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला आमचा प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्तावामध्ये आम्ही गेल्या जून जुलैपासून जेव्हा आमची कोणाशीही युती किंवा आघाडी नव्हती महाराष्ट्रात कोणाही राजकीय पक्षाशी, तेव्हापासून आम्ही या मतदारसंघांमध्ये आमचं लक्ष केंद्रित करून तयारी करत होतो, संघटनेचे बांधणी करत होतो आणि हे जे आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे ते अतिशय पूर्ण ताकदीने आम्ही तिथे तयारी केलेली आहे. असे मतदारसंघ आम्ही तयार केले होते, परंतु आता जेव्हा महाविकास आघाडीने आम्हाला चर्चेला बोलवलेलं आहे, त्या चर्चेदरम्यान जी यादी, जे मतदारसंघांची यादी आम्ही मागच्या जून जुलैमध्ये लक्ष केंद्रित करून तयार केली होती, ती यादी आम्ही त्यांना आज हँडओव्हर केलेली आहे. यातल्या यादीमधल्या ज्या जागा आहेत त्यातला काही अपवाद सोडून इतर जागेंवर आम्ही महाविकास आघाडीसोबत चर्चा करायला तयार आहे. सोबतच आम्ही 4 मागण्या अधिकच्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून श्री मनोज जरांगे पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला. दुसरा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे की महाविकासच्या उमेदवारीमध्ये किमान 15 OBCच्या उमेदवारांना आपण उमेदवारी दिली पाहिजे, ही सुद्धा आम्ही मागणी तिथे ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे 3 अल्पसंख्याक समाजातील लोकांना सुद्धा आपण तिथे उमेदवारी दिली पाहिजे, ही मागणी या आम्ही हे प्रस्ताव जे आहेत त्यांना आम्ही तिथे दिलेले आहेत. या पूर्ण मागणीचा प्रस्ताव आज त्यांना आम्ही रीतसर हँडओव्हर केलेला आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की हा जो आम्ही प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे, एकूण 27 जागेंचा प्रस्ताव vanchit bahujan आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला दिला. या 27 जागांमध्ये काही जागांचा अपवाद सोडून इतर सर्व जागांवर आम्ही चर्चेकरता तयार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.